नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काही स्टेटमेंट महत्त्वाचे असतात, काही चुकीचे असतात, संयम ठेवून बोलले पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मेघना बोर्डीकरांसह शिरसाटांना सल्ला. हा कोण गोट्या फोट्या, याला कोण भीक घालतंय, धमक्यांना घाबरून बोलणे बंद करणार नाही. गोट्या गीतेच्या इशाऱ्यानंतर जितेंद्र आव्हाड कडाडले. आणि महादेवी हत्तीनीसाठी कोल्हापूरकरांची मूक पदयात्रा, वंतारा बोगस संस्था, अंबानीला भीक मागायला लावा, राजू शेट्टींचा हल्लाबोल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव नगर परिषदेचे नव्यानेच रुजू झालेले ॲडिशनल मुख्याधिकारी श्री पोपट निगळ यांनी समाजवादी पार्टी तालुका अध्यक्ष श्री नवीदुद्दीन सिद्दीकी यांच्या एका फोन कॉलची तातडीने दखल घेत नगर परिषदेचे स्वच्छता प्रमुख संतोष घाडगे व वार्ड क्रमांक 8चे सुपरवायझर विशाल शिंदे व साळवे यांच्यासह सर्व स्वच्छता यंत्रणेला आदेशित करून जातीने लक्ष घालून प्रभाग व शहर स्वच्छता मोहिमेची सुरुवात केली. त्याबद्दल मुख्याधिकारी व त्यांचे इतर सफाई कामगारांचे समाजवादी पार्टी तालुका अध्यक्ष तथा महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना नवीदुद्दीन सिद्दीकी यांनी आभार व अभिनंदन व्यक्त केले असून यापुढेही अशीच माजलगाव शहरात सर्वत्र स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी, जेणेकरून शहरातील सामान्य जनतेची दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे होणाऱ्या विविध आजारापासून सुटका होईल, असेही नवीदुद्दीन सिद्दीकी यांनी युवा दर्पण लाईव्हच्या माध्यमातून म्हटले आहे. माऊली विद्यापीठ संचलित माऊली प्राथमिक विद्यालय व आदर्श बालवाडीचा शिक्षक पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक नवनाथ थोटे बापू, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तुकाराम जाधव, पालक प्रतिनिधी अतुल तळतकर, मुकुंद घोडके, चत्रभुज गात, मुख्याध्यापक संतोष माने, शाळेचे सर्व शिक्षकवृंद तसेच बहुसंख्य माता व पिता पालक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीमाईंच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी पालकांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या गुणवत्तेबद्दल भरभरून कौतुक केले, तर मुख्याध्यापक संतोष माने यांनी शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती यांची घोषणा केली. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा जपून वापर करण्याचा सल्ला प्रमुख अतिथी श्री तुकाराम जाधव यांनी दिला. अध्यक्षीय मनोगतातून नवनाथ थोटे बापू यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा विकास साधावा अशा सूचना केल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रमाकांत डोळस सर यांनी केले, तर या कार्यक्रमासाठी सर्व सहशिक्षकांचे सहकार्य लाभले. बीड शहरातील पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका विवाहितेला तिच्या पतीने जबर मारहाण करत तसेच खंजीरने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यात पती आदिल लतीफ शेख, राहणार चांदतारा मस्जिद, गांधीनगर, पेठबीड याच्यासह सासू सासरे यांच्यासह एकूण 4 जणांविरोधात दिनांक 24/7/2025 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. पाहूयात या संदर्भात पीडित विवाहितेने नेमके काय म्हटले आहे ते.
मेरा नाम शेख नुसरत शेख गुलाब है. मेरा शौहर का नाम आदिल शेख है.
हमारे शौहर की पहली शादी हो गई, उन्होंने उसको तलाक दे दिए, उसको छोड़ दिए। दूसरी शादी हो गई, उसको खुला दे दिए, उसको छोड़ दिए। और हमारे से शादी करने को तो पहले तलाक के पेपर बताए, दूसरे खुला के पेपर बताए और हमको शादी करके लेके गए। लेके जाने के बाद 6 महीने हमारे साथ बहुत अच्छे से रहे। वो 6 महीने के बाद हमको टॉर्चर करना चालू करे कि घर से 5 लाख रुपए लेके आ, तेरे घर पर लोन लेने गए। तो मैंने जैसे तैसा नहीं बोल बोल के हाथ घर पे हम आए, तो उन्होंने डायरेक्ट हम घर पे जाने के बाद वापस हमारे जो खुला वाली और खुला वाली उनकी जो औरत है उसको उन्होंने वापस लेके आए, उसको वापस लेके आए। और उसके बाद हमको इतना मारना चालू करे, इतना मार रहे हमको, रोज़ मार रहे, रोज़ घर से बाहर निकाल रहे, तू चल जाए ऐसे, तू लगती नहीं मेरे को, तू होना नहीं मेरे को, बहुत मार रहे कर रहे हमको। हमने वैसे बर्दाश्त करे। एक दिन हमारे अब्बू आए हमारे से मिलने के वास्ते घर पे, तो हमारे अब्बू हमको समझा रहे कर रहे दोनों को करके अच्छे से ये करो, उसको अच्छा रखो, उसको कुछ बोलो ना को, उसको क्यों हकाल रहे तुम घर से, ऐसा वैसा उनको समझाने को गए। तो हमारे शौहर आदिल शेख उन्होंने डायरेक्ट उनको मारना चालू करे, गालियाँ गलौज करे और लगे हमारे अब्बू को मारना चालू करे। और फिर उसके बाद हमारे अब्बू को, हमारे भाया को घर से बाहर निकाल के नसीर, आदिल का मामू नसीर ने गेट लगा के लिए, फिर हमको अंदर हमारे सास ने एक हाथ पकड़ी, सौकन तहसीन ने एक हाथ पकड़ी और हमारे शौहर आदिल ने हमारे दोनों हाथ से हमारा गला दबा रहा था, ख़त्म कर रहा था हम जान से। हमने जैसे तैसा हमने हमारे हाथ छुड़ाए तो उन्हें आकर खंजर लेके आए, खंजर पे हमारे वार करने को गया तो हमने हाथ बीच में लेके आए, ये हमारे हाथों को जख्मा हो गया, दोनों हाथों को जख्मा हो गया। और वैसे हमको बेहोशी की हालत में हमको सरकारी दवाखाने में एडमिट करें।
बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चालले असून दिनांक 2 ऑगस्ट रोजी नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 16 वर्षीय अल्पवयीन शाळकरी मुलीचे अपहरण करत तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात काल दुपारी 12:30च्या सुमारास 16 वर्षीय शाळकरी मुलगी ही आपल्या मैत्रिणीच्या घरीहून शाळेकडे जात असताना शुभम नंदकुमार बोरखेडे, सुनील उर्फ सोनू मधुकर केमकर आणि अन्य एका अनोळखी अशा तिघांनी मिळून सदरच्या मुलीस अडवून तिला बळजबरीने उचलून कारमध्ये टाकले व वाईट हेतूने तिचा विनयभंग केला. त्याचबरोबर ही घटना कोणाला सांगितली तर जीवे मारून टाकू अशी धमकीही देण्यात आली. यावेळी दोन आरोपींनी पीडित मुलीला एका पाईपने जबर मारहाण केल्याचेही सांगण्यात येत आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून नेकनूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी हे अद्याप फरार असल्याचे सांगण्यात येत असून या प्रकरणाचा पुढील तपास नेकनूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शेळके हे करत आहेत.
पाथरी पोलीस ठाणे हद्दीत एक कार चोरी प्रकरणात पाथरी पोलिसांना केवळ 48 तासात मोठे यश आले असून फिल्मी स्टाईलने चोरीस गेलेली कार ही परत मिळवण्यात यश मिळाले आहे. पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत MH 25 AL 8977 या क्रमांकाची ब्रिझा कार चोरीस गेली होती. या प्रकरणी CCTV फुटेजच्या आधारे चोरीस गेलेल्या वाहनाचा माग काढण्यात आला. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी पाथरी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की सदर चोरीस गेलेली कार ही कर्नाटक राज्यातील तुमकूर जिल्ह्यात आहे. माहिती मिळताच पाथरी पोलिसांनी तत्परतेने तुमकूर व बेंगळुरू पोलिसांशी संपर्क साधून आवश्यक ती माहिती देऊन मदत मागितली. नीलमंगला टोल नाक्यावर बेंगळुरू पोलिसांनी सदर वाहन अडवण्याचा प्रयत्न केला असता चोरट्याने दुसऱ्या एका वाहनाला धडक देऊन फिल्मी स्टाईलने पळ काढला, परंतु पाठलाग करत अखेर बेंगळुरू पोलिसांनी ब्रेझा कार ताब्यात घेतली. ही संपूर्ण कारवाई पाथरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री टिप्परसे, पोलीस निरीक्षक श्री महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Majid Shaikh व पोलीस हवालदार थोरे यांनी अचूक नियोजनातून 48 तासाच्या आत यशस्वीरित्या पूर्ण केली. या कारवाईबद्दल पाथरी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी नवगण शिक्षण संस्था राजुरी संचलित सैनिकी विद्यालय बीड येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सैनिकी विद्यालयात बालरंगभूमी दिन साजरा करण्यात आला. मुलांनो, स्वतःशी प्रामाणिक राहा व आई-वडिलांच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका, तुम्हाला आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही, असे प्रतिपादन यावेळी बोलताना प्राचार्य श्री सचिन पवार सर यांनी केले. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक रवींद्र झोडगे सर, उपमुख्याध्यापक श्री महबूब पठाण सर, श्री संतोष केळगंद्रे सर यांनी विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री सुनील अडागळे, श्री किलमिसे सर व श्री नामदेव साळुंके सर यांनी परिश्रम घेतले. सैनिकी विद्यालयात हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल संस्थेचे प्रमुख डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर दीपाताई क्षीरसागर व संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, श्री किशोरजी काळे आणि संस्थेचे प्रशासकीय अधिकारी doctor Deshmane sir, doctor Gutte sir व प्राचार्य श्री सचिन पवार सर यांनी अभिनंदन केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.